Welcome to Ujjwala's Kitchen. नमस्कार. आज आपण बनवणार आहे अख्ख्या मसूरची आमटी. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. अर्धी वाटी अख्खा मसूर रात्रभर पाण्यामध्ये भिजत घातलेला आहे. सकाळी पाणी काढून घेतलेलं आहे त्यातलं. एक बटाटा छोटा, त्याचे चार फोडी करून घेतलेले आहे. दोन कांदे कापून घेतलेले, सुकं खोबरं, दोन तीन लसूणच्या पाकळ्या, थोडंसं आलं, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा धणेपूड, थोडीशी हळद, साठवणीतला मसाला किंवा गरम मसाला यासाठी वापर वापरू शकतो, थोडीशी कोथिंबीर, एक त तेजपत्त्याचं पान, मीठ चवीनुसार, तेल आवश्यकतेनुसार. आता आपण हा मसाला बनवून घेऊया. यासाठी अगोदर मसाला भाजून घेऊया. हा कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तव्यावर हा कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे. झटपट भाजण्यासाठी यावर थोडंसं मीठ घालायचं, अगदी थोडंसं, त्यामुळे त्याचा गोडपणाही कमी होतो आणि कांदाही पटकन भाजला जातो. थोडंसं मीठ घालायचं आहे अगदी चिमूटभर, आणि तेल घालून हा कांदा चांगला आपल्याला ब्राऊन कलरवर भाजून घ्यायचा आहे. कांदा चांगला असा ब्राऊन कलरवर भाजून झालेला आहे. आता पुन्हा थोडंसं तेल घालायचं आहे. अगदी कांदा भाजताना आपण थोडं तेल घातलेलं होतं, थोडंसं तेल घालायचं आणि त्यामध्ये हा लसूण आपल्याला यात परतवून घ्यायचा आहे. आलंही घालायचं, किसून घेतलेलं सुकं नारळ चांगलं भाजून झालेलं आहे. यात थोडीशी कोथिंबीरही आपल्याला भाजून घ्यायची आहे. थोडीशी कोथिंबीर घालून ही चांगली परतवून घ्यायची. आता हे भाजून झालेलं आहे, याचं आपण आता वाटण वाटून घेऊया. कांदा, लसूण, आलं, खोबरं आणि कोथिंबीर आपण चांगली ग्राइंड करून घेतलेली आहे भाजून. आता दोन चमचे तेल घालायचं आहे तापायला. तेल तापल्यावर त्यामध्ये तेजपत्ता घालायचा आहे. आता ग्राइंड करून घेतलेलं वाटण घालायचं आहे यामध्ये. चांगलं दोन मिनिटासाठी चांगलं परतवून घ्यायचं आहे तेलावर, त्यामुळे छानही चवही छान येईल आणि तवंगही छान येईल या भाजीला. परतवत असतानाच यामध्ये लाल मिरची पावडर, धणेपूड, हळद आणि मसाला घालायचा आहे. छान असं दोन ते तीन मिनिटासाठी परतवत राहायचं. दोन ते तीन मिनिटासाठी आपण हा मसाला चांगला परतवून घेतलेला आहे तेलावर. आता यामध्येच बटाटे घालायचे फक्त, तेही या मसाल्यामध्ये जरा परतवून घ्यायचे आहे, कारण ते शिजले पाहिजे. मसूर पटकन शिजतो, बटाटा शिजायला थोडासा वेळ लागतो मसूरपेक्षा, त्यामुळे बटाटे या मसाल्यामध्ये चांगले परतवून घेणार आहे.
बटाटा परतवतो तिथपर्यंत दोन ग्लास पाणी ठेवायचं आहे उकडायला, कारण आपण यातमध्ये गरम पाणी घालणार आहे, त्यामुळे भाजी पटकन होईल आणि चवही छान लागेल. त्यामुळे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, ते पाणी आपण यात घालणार आहे. या परतवून घेतलेल्या मसाल्यामध्ये मसूर घालायची आहे, भिजवून घेतलेली. आता यामध्ये आपण पाणी उकडायला ठेवलेलं होतं, त्या पाण्याला चांगली उकडी आलेली आहे. ते पाणी घालायचं आहे यात, गरम पाणी. आवश्यकतेनुसार कमी जास्त पाणी यामध्ये घालू शकता. मीठ घालायचं आहे चवीनुसार. एक उकडी आल्यावर गॅस सिम करायचा आणि झाकण ठेवायचं आहे यावर. झाकण अर्धवटच ठेवायचं आहे, नाहीतर मग मसूर जास्त शिजून जातो. आपल्याला खूप असाही त्याला शिजवून घ्यायचा नाही आहे. चांगली उकडी यायला लागलेली आहे. आपण आता यावर अर्धवट झाकण ठेवूया आणि पाच मिनिटासाठी ही शिजवून घ्यायची आहे. ती चांगली छान अशी शिजून झालेली आहे मसूर यातली. या प्रकारे बघू शकता, खूप अशी ही आपल्याला ती शिजवायची नाहीये. अख्ख्या मसूरची आमटी तयार आहे. कोथिंबीर घालायची.